नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's Cooking and Lifestyle ह्या माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण अगदी मस्तपैकी चमचमीत आणि चटकदार पंचामृत कसं बनवायचं त्याची रेसिपी बघणार आहोत. यासाठी मी सर्वात आधी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर एक 4-5 मिरच्या मी कमी तिखट असलेल्या घेतलेल्या आहे आणि 7 ते 8 मिरच्या खूप तिखट असलेल्या घेतलेल्या आहे. आता ह्या मिरच्या ह्या पद्धतीनं बारीक चिरून घ्यायच्या आहेत. दुसरीकडे मी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं की नाही बघूया आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी आपण घालून घेऊया. जिरं आणि मोहरी अगदी छान मस्त फुलू द्यायचं आहे. आता मोहरी तडतडली, आपण जिरं घालून घेतलं आहे. चिमूटभर हिंग घालायचं आहे. हिंग देखील छान तळून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्याच्या आधी 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. ह्याच्यामुळे पंचामृताला अगदी मस्त फ्लेवर येतो. आता ह्या मिरच्या चांगल्या मस्त ठसका होईस्तोवर परतून घ्यायच्या आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. मिरच्याचा छान ठसका झाला म्हणजे आपल्या मिरच्या परतल्या. ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर आणि घरात असलेला गोडा मसाला किंवा गरम मसाला घालून घेतलेला आहे. आता हे चमच्याच्या साह्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं आंबट, थोडंसं गोड, थोडंसं तिखट, थोडंसं खारट असं मस्त एकदम चटकदार पंचामृत आहे. आणि ह्या आहे चिंचेचा कोळ. हा चिंचेचा कोळ देखील आताच आपण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे पंचामृत खायला खूप मस्त लागतं, अगदी तोंडाला मस्त पाणी येतं ना त्यातला प्रकार आहे. आणि ह्याच्यामध्ये चिंच घातली म्हटल्यावर गूळ तर घालावाच लागणार. तर ह्या पद्धतीने हे अशी प्रोसेस करून घ्यायची आहे. चिंच गुळाचं प्रमाण म्हणाल तर जेवढी चिंच घेतली आहे तेवढाच गूळ आपण याच्यामध्ये घालणार आहोत, म्हणजे याची चव बॅलन्स राहते. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. चमच्याच्या साह्याने परत एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याला छान असं उकळी आणून ह्या मिरच्या जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता ह्याला मस्त उकळी आली आणि मिरच्या देखील आपल्या ऑलमोस्ट शिजलेल्या आहे.
आता काय करायचं, आता ह्याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा आणि तिळाचा कूट घालायचा आहे. मी एकत्रच करून ठेवला होता. हा आहे शेंगदाणे आणि तीळ याचा कूट. शेंगदाण्याचा कूट शेंगदाणे भाजून करायचा आहे आणि तिळाचा कूट देखील तीळ थोडेसे भाजून करून घ्यायचा आहे. आता ह्याला परत चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि थोडीशी धना पावडर टाकायला विसरायचं नाही आहे. आता धना पावडर देखील घालून घेतली आपण ह्याच्यामध्ये. हे परत एकदा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता आपलं पंचामृत बनून तयार आहे. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी. तुम्हाला जर अजून थोडंसं घट्ट हवं असेल तर तुम्ही याला आटवू शकता. तर ह्याला मी आता बाउलमध्ये सर्व करून घेतलं आहे. तर मैत्रिणींनो, रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.